जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीएम किसानचा सतरावा हप्ता बऱ्याच काही शेतकऱ्यांना मिळाला, म्हणजे जवळपास नव्वद टक्के ते शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचा सतरावा हा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती नमो योजनेचा हप्ता पीएम किसानच्या हप्त्यासोबतच मिळेल अशा प्रकारची आशा होती, परंतु तसं काही घडलं नाही. जो जी आर आहे तो काढला गेला नाही, ते पैसे जमा करण्यात आलेले नाही. आता मित्रांनो, याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. नेमका नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार आहे, त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेले नाही अशाही शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेले, लवकर केवायसी करून घ्या, आपल्या स्टेटस चेक करून घ्या, आधार सेडिंग करून घ्या, जेणेकरून आपल्या ह्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो, याच्या संदर्भात जी आर कधी काढला जाणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. पैसे कधी जमा होणार आहे, त्यासाठी लागणारा निधी किती असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेती संबंधित नवीन व्हिडिओची अपडेट हे मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ज्या प्रकारे आपल्याला नमो योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता एकत्र वितरित करण्यात आला होता, विलक्षण पुढे याचं वितरण हे करण्यात आलं होतं. त्यानंतर पीएम किसानचा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन्ही हप्त्याचं वितरण हे करण्यात आलं होतं, म्हणजे त्यानंतर पंधरावा आणि सोळा हप्ता हा वितरित करण्यात आला होता. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सतरा हप्त्याचं वितरण सुद्धा झालेलं आहे. बऱ्याचपैकी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा करण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या केवायसी केल्या होत्या असं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता परंतु जशा प्रकारे तिसऱ्या हप्त्यासाठी आणि चौथ्या दुसऱ्या हप्त्यासाठी आणि तिसऱ्या हप्त्यासाठी जशा प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून जो निधी लागतो, जवळपास वीस हजार कोटीचा निधी तिसऱ्या आणि चौथ्या हप्त्यासाठी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती, तशा प्रकारचा जी आर काढण्यात आला होता. त्यानंतर आपल्याला पहिला हप्ता जो मिळाला होता नमो योजनेचा, त्यासाठी सुद्धा जवळपास एक हजार सातशे ब्याण्णव कोटीची तरतूद यामध्ये करण्यात आली होती. नमो नमो योजनेचा हप्ता ह्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे आता जवळपास दोन वीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही नमो योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी लागणार आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता इलेक्शन लागण्यापूर्वीच हे पैसे जी निधी आहे ती मंजूर करण्यात येणार आहे, तशा प्रकारची तारीख डिक्लेअर करण्यात येणार आहे आणि त्या जी आर नुसार जवळपास वीस हजार कोटी वीस हजारापेक्षा कोटीपेक्षा जास्त निधी हा उपलब्ध करून देण्यात आले येणार आहे. आणि शेतकऱ्यांना जे मतदान वळवण्याचा प्रयत्न आहे किंवा जे शासनाच्या माध्यमातून जो निधी वाटप करण्यात येत असतो तो निधी नमो योजनेचा चौथ्या हप्त्याचा निधी हा वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात नवी नव लवकरच एक जी आर काढण्यात येणार आहे आणि तो जी आर कधी काढण्यात येणार आहे ती तारीख सुद्धा ठरवल्या जाणार आहे आणि त्या तारखेच्या नुसार आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून हे पैसे कधी जमा होणार आहेत, चौथ्या हप्त्याच्या यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशीच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.